इथं काही महिला भगिनी बसलेल्या आहेत, आपण समजून घेऊया जुन्नर तालुक्याला आमदार कसा असावा समजून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्याला जे काही आता निवडणूक येईल त्यासाठी तालुक्याला आमदार कसा असावा तुम्हाला काय वाटतं?
आमच्या दादांसारखंच असावं आमची इच्छा आहे, आमचे सत्यशील दादाच. आणि दादा आमदार होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे.
म्हणजे सत्यशील दादा शेरकर आमदार होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे.
रेग आहे 100%, 1001% दादाच आमदार होणार.
1001% दादा आमदार होणार,
दादाच आमदार होणार आणि तेच आम्हाला हवे.
तेच तुम्हाला हवे.
हो, बाकी आम्हाला कोणी नको.
ताई,
माझं सुनंदा अनिल थोरवे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे शिरोली गावची.
शिरोलीच्या ग्रामपंचायत सदस्य वाटतं.
हो दादा ऐकलं का?
मला पण तेच वाटतं की आमचेच दादा आमदार झाले पाहिजेत आणि आम्हाला तेच पाहिजेत.
ताई आमदार झाले पाहिजे, पण का आमदार झाले पाहिजे?
दादा आमचं गावचं भूषण आहे, दादा आमचे आधारस्तंभ आहे. आज आम्ही त्यांनी दादांनीच आम्हाला इथपर्यंत आणले.
नाही, दादांनी तुम्हाला आणलं, पण यापूर्वीचे जे आमदार आहेत अतुल बेनके यांच्या कामकाजावर तुम्ही नाखुश आहात का काय?
त्यांचे पण कामकाज जर खुश आहे, त्यांनी पण भरपूर कामं केली, पण आता आम्हाला वाटतं आमचे दादा आमदार हो, आमची मनापासून इच्छा आहे.
म्हणजे बेनकेंचं काम चांगलं आहे, परंतु आमचे दादा आमदार व्हावे असं तुम्हाला वाटतं?
हो, चांगलं. आमचे आता दादा आमदार हो अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि दादा आमदार होणे काळ्या दगडावरची रेग आहे.
पण दादा निवडणुकीला उभे राहणार नाही असं सांगितलं जातंय, नक्की खरं काय?
दादा उभी राहणार.
म्हणजे तुम्ही त्यांना पाठबळ देणार?
त्यांना सपोर्ट आहे आमचं, म्हणजे फार आमची मनापासून इच्छा आणि देवापाशी पण आमची हीच प्रार्थना आहे, दादांना आमदार का हो, दादा आमदार होणारच,
पूर्ण पाठबळ आहे आमचं.
दादा आमदार होणारच.
होणार, होणार म्हणजे होणार.